तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. तर आज आम्ही चाललोय कुठं म्हणजे त्याचं कारण सांगणार आहे स्नेहल. स्नेहल,
मला आवरायचंय अजून.
आवरलं का नाही तुझं अजून?
नाही, काहीच नाही आवरलं.
आवर की थोडं, नक्का पक्का कर की जरा. हम्म? नक्का पक्का कर.
आताच बॅग भरली.
झालं की बॅग तर भरली का तो? होय का?
मग काय?
हा.
बॅग भरली.
मम्मी झालं का? मम्मीच कुठे गेलं?
बाहेर आहे बघा.
मम्मी बाहेर गेलं.
बॅग भरली आणि आम्ही निघालो पूर.
तर बोर कुठं चाललंय ते सांग. सांग की.
नाही मला माहिती.
हा?
नाही मला माहिती.
सांग, खरं सांग. सांग, बोर कुठं चाललंय? बोर सांग लवकर. तर बोर चाललंय आम्ही आत्ता, म्हणजे आम्ही चाललोय सोलापूरला. सोलापूरला जायचं कारण म्हणजे काय सांग.
सोलापूरला जायचंय फिरायला.
फिरायला जायचंय म्हणजे लग्न झाल्यापासून आम्ही कुठंच गेलो नाही फिरायला.
मी नाही, मी पहिल्यांदाच चालले सोलापूरला.
हा, सोलापूर.
मी ह्याच्या आधी नाही गेली.
सोलापूरला गेलीच नाही तू पहिल्यांदा.
गेलीच नाही आणि मामाच्या घरी तर अजिबातच नाही.
तर मामा म्हणलं लग्न झालंय तुमचं आता, <clears throat> मस्तपैकी घरी या जोडीने, मस्तपैकी सहपरिवार सहकुटुंब आणि सगळ्यांनी एन्जॉय फिन्जॉय करण्यासाठी आपण बघूया आता सोलापूरमध्ये कुठं कुठं मामा फिरायला येतात, कुठं मस्ती मजा.
जोडीने. हा, तुम्ही ब्लॉग बघत जावा, कंटिन्यू करत जावा.
कंटिन्यू बघत जा असं सांगायचं.
तर सांगते ना मी हळूहळू.
हा, आणि सरळ उभा राहत जा जरा. थोडं मला असं खाली बसायला लागतं तुझ्यापाशी, दुसरं काय नाही.
होय.
हा,
असू दे आता, काय करता, बारकी मी.
बारकी तू,
बारकी मी.
बारकी तू.
हम्म.
तर मामाने आम्हाला बोलवलं होतं की मामा म्हणलं तुम्ही दोघं जोडीने या, आणि आता आम्ही जोडीने आणि मम्मी आम्ही तिघं चाललोय की कारण याचं आहे की आम्ही चाललोय गडगंज जेवण करण्यासाठी आणि सोलापूरमध्ये काय काय युनिक नवीन झालंय अजून त्या त्या गोष्टी बघायला आणि फिरायला चाललोय आम्ही.
हा.
हां, आहे की नाही?
हा.
हां, तर चला घ्या आवरतं घ्या, जाऊया मग, जास्त वेळ लावाय नको.
बॅग वगैरे भरली.
भरले की बॅग?
हा, बॅग भरली.
बॅगमध्ये काय काय भरलं का तुझं सामान भरलं सगळं?
माझं नाही, माझं काय सामान थोडस.
होय, तुझं थोडं थोडं म्हणते पण तुझं सामान सगळ्यात जास्त असतं.
नाही, माझं काही सामान जास्त नाही, फक्त कुठे गेली फक्त बाहुली आहे माझी.
ते त्यात काय? अगं तू फक्त माझं दोन टी शर्ट शर्टच घेतले, बाकी काहीच घेतलं नाही माझं.
दोन शर्ट घेतलं ना.
हा, दोन शर्ट घेतले आणि पॅन्ट या त्याला घालायला.
पॅन्ट नसते तर घालायची, एकच असते.
होय, अरे शॉर्ट बरमुडा घे, हे ते घे. हा, हा.
त्यात नाहीत बसत.
बसतात मग मोठी बॅग घे की. ती मोठी बॅग घे. तर ती मोठी बॅग घे मग.
तेच घ्या माझ्या माझ्या.
हा, असं.
मम्मी धरून मागं बस.
काय दे टाकेन. हा, तुम्ही दोघींनी बसायचं माग. हा, तर चला आता आम्ही जातो सोलापूरला. सोलापूरचा प्रवास नक्की बघत राहा, कसा कसा चाललाय आमचा प्रवास. मम्मी घे लागतो, चला अननस घे, पिल्याला घे, अननस घे. तर आता आम्ही निघालोय मस्तपैकी, आता सोलापूरला चाललोय आम्ही सगळे. माझ्या मागे कोण काय. तर चला, बाय बाय. फायनली आता आम्ही थांबलोय पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्यासाठी. आता ह्या दोघींना इकडे थांबवलंय, मी येत आता पेट्रोल टाकून. आहो, सामान जाऊन देऊ नका हो.
नाही तर तिथं फुलं किती आली.
हा, त्याच्यामुळेच इकडे उभा केलं मी तुला. हा, येतो पेट्रोल टाकून हा. 1010 रुपयाचं पेट्रोल टाकले. जातो मस्त टाकी भरली आज. तर आता आलोय आम्ही टेंभुर्णी स्टेशनला. कारण की का आलोय तर मम्मी टेबल शीट अलाउड नाही इकडे सोलापूर साईडला. तर आम्ही दोघं जाणार आहे गाडी, मम्मी येणार आहे इष्टीने. आणि इष्टीने आले की मामा न्यायला येणार आहेत, आहे का नाही मम्मी? गाडी लागली असेल की सोलापूर. मग मला तर वाटतं शिवशाहीमध्ये बसते का? हा हो का, आली हो मागं.
कुठे कुठे?
लय भारी एसी गाडी असते. मग तिकीट बी तसं भारी आहे.
काय 5 रुपये अगाव असते.
हा, 5 नाही 10 जास्त असते. एसटी चालली हिरकणी हे ते. बरं चला, इथं बसण्यापेक्षा चला आपण जाऊ पलीकडे, गाड्या बघू. हा.
सोलापूर नाही इकडे लागत.
नाही नाही, सोलापूर पलीकडे साईड लागते. हो, इथंच येतात गाड्या. हो, सोलापूर गाडी इथंच येते.
माझा मोबाईल.
ते पाकिट घेतलं का?
पाकिट.
पाकिट घे ना. बॅग तुझ्यापाशीच राहू दे, मग आम्ही तसंच येतो डायरेक्ट. आणि सोलापूर जवळ गेला मामाला फोन कर. हा, मोबाईल घे. हो, गिष्टी द्यायला लागले हो.
कॅरी बॅग.
टेंभुर्णीचं का, टेंभुर्णी बस स्टँडचं काम चालू आहे, त्यामुळे मरणाची गर्दी आहे. आहे का नाही? आले वाटतं तर. चला मग, चल मग मी जाऊया मग. चला. हो का, सोलापूर लातूर आले हो की गाडी. हो, जा ह्या गाडी बस. होय, इंदापूर चालली असेल ना. नाही मग इकडं तोंड केलं मग इंदापूर. एकच सोलापूर गाड्या जातात इकडून सोलापूरला. हां चल विचार. जवळजवळ सोलापूर म्हणजे सोलापूर पोहोचलो होतो. तर थोडीशी, हां हां 12 किलोमीटर. तर थोडीला भूक लागली होती.
मला सांगू नका, मी काहीच नाही म्हणलं, तुम्हीच थांबलाय ते एका जागेवर.
होय.
मी काहीच नाही म्हणलं नाही, थांबा.
बरं, काय सांगितलं ऑर्डर?
स्पेशल मिसळ.
होय. तर आम्ही मंगलमूर्ती मिसळ, स्पेशल मिसळ खातो आहे. थोडं थोडं खाऊया, जाऊया.
हा.
हा.
हा, मम्मी आताच गेली.
मम्मी काय आता काय अशीच गेली होय, चालत चालली काय?
मम्मी म्हणजे बसमध्ये मम्मी गेली, आम्हाला दिसली.
हा, मम्मी आपल्या अगोदर तिथं पोचवते या, आहे का नाही?
मग काय.
चला, दोन चार घास खाऊया आणि जाऊया. फायनली इथं डिश आलेलं आहे. इकडं काय ताक आहे आणि इकडं मस्त हा ताक, बरेच आयटम आहेत क्या.
टाकाय की. तर बघा फायनली पोहोचलोय आम्ही सोलापूरमध्ये आणि सोलापूरपासून लांब आहे बघा मामाचं घर. तर बघा ही चौक आहे. हा गर्दी. हा का बघा आम्ही आलतो मम्मी न्यायला, पण मम्मीला न्यायला मामा आले. का मामा?
आम्ही तर टाकला होता. होय. तर फायनली आता पोचलोय घरी. मामाने आणलं मम्मीला येता येता, आहे का नाही? चला मग आता पुढच्या तयारीला लागू.
मला लावलं एसटी रिक्षाने बसून, तुम्ही आलाय गाडीवर आहे का नाही?
हं, काय मग सरकारी गाडी आपल्यासाठीच असते माहिती आहे का?
हा मग
कधी तर सोय केलं पाहिजे. चला पुढचा व्हिडिओ बघायला कधी विसरू नका. तर बघूया आता सोलापूरमध्ये आलोय, बघू मस्ती मजा अजून काय काय घडते. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. चला व्हिडिओला इथे एंड करतो. Bye bye.